नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, काँग्रेसचा जाहीरनामा आणि काँग्रेसची कर्तृत्व. आता ह्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये अतिशय स्पष्टपणे विशिष्ट एका समाजाचा, विशिष्ट एका धर्माचा उल्लेख करून ज्या ज्या गोष्टी लोकांपर्यंत द्यायच्या आहेत त्या देशामध्ये अनेक लोक राहतात, पण काँग्रेसला बाकी मायनॉरिटी, अल्पसंख्याक आणि मायनॉरिटीमध्ये सुद्धा मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाजालाच फक्त वरती त्यांचं विकास करण्यासाठी म्हणा किंवा त्यांना गरिबीतून वर आणण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं उत्थान करण्यासाठी म्हणा, मायनॉरिटीचा विकास करण्यासाठी जो काही खटाटोप या घोषणापत्रामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये, निवडणूक जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसनी केला आहे. मग काँग्रेसचे अनेक कारनामे आहेत. मग 3 तलाकचा कायदा रद्द केला जाईल आणि जे काही पर्सनल कायदे, मग पर्सनल कायद्यामध्ये पर्सनल लॉ असेल, शरिया असतील आणि मुसलमानांमध्ये ज्या काही प्रथा असतील, काही त्यांच्या कुप्रथा असतील, रूढी असतील, परंपरा असतील, त्याला हात घातला जाणार नाही. समान नागरिक कायदा जो UCC Narendra Modi देशामध्ये आणू पाहत आहेत ती आणून देणार नाही किंवा आम्ही UCC वगैरे लागू करणार नाही किंवा लोकसंख्येच्या बाबतीत कुठलाही कायदा काँग्रेस आणणार नाही किंवा जे 370 जे जम्मू काश्मीरमधून हटवले आणि आतापर्यंत जवळजवळ 2019पर्यंत 370 जे 70-75 वर्ष या देशावर लादलं आणि जम्मू काश्मीर हा जवळजवळ 370 हटा भारताचा अंग होता आपण समजत होतो, पण पाकिस्तानसुद्धा ते या जम्मू काश्मीरला आपलं एक राज्य समजत होते. हे 370 हटवल्यामुळं आता कुठलीही शंका राहिली नाही. या 370 बाबतसुद्धा काँग्रेस लोकांना भ्रमात टाकते किंवा वेगवेगळ्या माहिती देते की आम्ही आल्यावर 370 सुद्धा या जम्मू काश्मीरमध्ये बहाल करू. फक्त मतांच्या राजकारणासाठी काँग्रेस वेगवेगळ्या प्रकारच्या आयडियाज काढते. मग कधी कधी राहुल गांधी आपल्या भाषणांमध्ये ओबीसीचा मुद्दा पुढे करायचा, ओबीसींची जनगणनेचं बोलायचं, भारताच्या अनेक लोकांच्या जनगणनेचं बोलायचं, मग ज्यांची जितकी संख्या तितकी भागीदारी, अशा प्रकारचं वेगवेगळं काहीतरी बोलायचं. त्यात जे 2006मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते, त्यांनी मायनॉरिटीच्या बाबत काय बोलले ते एकदा बघून घ्या.
We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must have the first claim on our resources.
तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंगांनी स्पष्टपणे सांगितलं की या देशामधील संपत्तीवर मायनॉरिटीचा हक्क आहे आणि तो तसा प्रस्थापित झाला पाहिजे. आणि अशा प्रकारचं स्पष्ट असं डॉक्टर मनमोहन सिंगांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आजसुद्धा काँग्रेस त्याच या सगळ्या गोष्टींवर वारंवार वागताना आपण बघतोय. कारण काँग्रेसची आजही कुठलीही खोड गेलेली नाही. काँग्रेस फक्त राजकारण करते ते मायनॉरिटीसाठी किंवा मतांसाठी, आणि मतांच्या राजकारणात काँग्रेस इतकं अडकून गेले की त्यातून आता बाहेर पडण्याची सुटकासुद्धा काँग्रेसची आता राहिली नाही. आणि त्यातले त्यात जे राहुल गांधींचे स्पीच असतात, राहुल गांधी कधीकधी अचानक पत्रकारांना आपली जात विचारतात आणि कधीकधी लोकांमध्ये वाईटही बोलतात, कधी पत्रकारांना कधीकधी काय बोलतात, पत्रकार प्रश्न विचारले तर ते भारतीय जनता पार्टीचे हा कसा प्रश्न आहे हे पण तुम्ही एकदा बघून घ्या.
लोग तो गुजरात छोड़कर पीएम बनने के लिए बनारस आते हैं, आप बाय नाइट चले गए, तो क्या अमेठी या रायबरेली से आप लड़ेंगे?
ये बीजेपी वाला क्वेश्चन है।
ये पत्रकार का सवाल।
पहले ही opening ball BJP question, very good, शाबाश।
तेव्हा या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि काँग्रेस आणि राहुल गांधी अगदी तुष्टीकरणाचं काम सातत्याने करत असतं. राहुल गांधींना या सगळ्या गोष्टी फक्त तुष्टीकरणाकरता करायच्या असतात, पण हे सगळे आरोप नरेंद्र मोदींवर लावायचे, नरेंद्र मोदींना वाईट बोलायचं, नरेंद्र मोदी कसे तानाशाह आहे, कसे हुकुमशाह आहे, ते कसे लोकशाही मिटवायला निघाले, लोकशाही देशामध्ये राहणार नाही, या सगळे बहाणे करायचे आणि आपण आपली दुकानदारी, आता आपल्या पक्षाचं अस्तित्व संपण्याची वेळ आली आणि आपला पक्ष उद्या चालेल की नाही, आपल्या पक्षाचं नाणं देशामध्ये आता चालत नाही आणि त्याची काळजी असल्यामुळे सातत्याने नरेंद्र मोदींना टार्गेट करायचं किंवा लोकशाहीच्या नावाने थापा मारायच्या, गप्पा मारायच्या, बोंबा मारायच्या. बाकी याच्या पलीकडं कुठलाच कार्यक्रम नाही. देशाच्या संपत्तीवर गरिबांचा अधिकार आहेत. नरेंद्र मोदींनी चार जाती सांगितल्या, महिला, शेतकरी, युवा आणि गरीब, या चार जातींचा विकास देशामध्ये पहिला झाला पाहिजे आणि या संसाधनांवर देशातल्या या चार जातींचाच अधिकार आहे, अशा पद्धतीचं नरेंद्र मोदींचं नॅरेटिव्ह असतं. पण या लोकांना एक विशेष वर्गालाच फक्त महत्त्व द्यायचे आणि विशिष्ट वर्गाचे मतं घेण्यासाठी फक्त त्यांनी जाहीरनाम्यात अतिशय स्पष्टपणे म्हटले की या सगळ्या गोष्टीची मोजमाप होईल, लोकांच्या अक्षरशः संपत्तीची मोजमाप होईल आणि ती संपत्ती समान आम्ही या सगळ्या लोकांमध्ये, मायनॉरिटीजमध्ये वाटण्याचं काम करू. ह्या अशा पद्धतीचं या सगळ्या गोष्टी या जाहीरनाम्यात स्पष्टपणे आणि त्यावरच जे काही नरेंद्र मोदींनी असं म्हटलंय की मग
इस बार का कांग्रेस का मैनिफेस्टो देख लीजिए. उन्होंने कहा है कि अगर कांग्रेस की सरकार बनेगी तो हर एक की प्रॉपर्टी का सर्वे किया जाएगा.
हम फाइनेंशियल और इंस्टीट्यूशनल सर्वे करेंगे.
हमारी बहनों के पास सोना कितना है उसकी जांच की जाएगी, उसका हिसाब लगाया जाएगा. हमारे आदिवासी परिवारों में चांदी होती है, सिल्वर कितना है उसका हिसाब लगाया जाएगा.
ये पता लगाएंगे और हिंदुस्तान का जो धन है किसके हाथों में है, कौन से वर्ग के हाथ में है.
सरकारी मुलाजिमों के पास कितना जगह है, क्या है, पैसे कहाँ है, नौकरी कहाँ है, उसकी जांच की जाएगी. इतना ही नहीं, आगे क्या कहा है, ये जो गोल्ड है बहनों का, और जो संपत्ति है, ये सबको समान रूप से वितरित कर दी जाएगी। और पहले जब उनकी सरकार थी, उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है।
That minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must have the first claim on our resources.
इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे।
और तकरीबन 15% माइनॉरिटीज।
तो जितनी आपकी आबादी है उतनी आपकी भागीदारी होनी चाहिए।
क्या
तुम्ही आमच्या हिंदू महिलांच्या जे काही गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं, दागदागिने असतात, ते त्यांनी कष्टाने कमवलेले असतात, ते तुम्ही मोजणार आहेत का? तुम्ही त्यांचा लिहिल्या उद्या त्यांची संपत्ती जप्त करणार आहेत का? जे काँग्रेसला नेमकं काय करायचे? ज्या हिंदू समाजातील गोरगरीब लोकांनी अतिशय कष्ट करून आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं असेल, दागिने घातले असतील, ते पारंपरिक आले असतील, वारशाने आले असतील, मग त्याची तुम्ही मोजमाप करणार, त्या सगळ्या गोष्टी कशा शक्य? आणि मग जे भारतामध्ये घुसपेटी आले, मग बांगलादेशी असतील, रोहिंग्याज असतील, पाकिस्तान असतील, हे जे ममता बॅनर्जी झालं किंवा अखिलेश यादव, तेजस्वी यादव आणि राहुल गांधी या लोकांना जे काही घुसपेटी आहे त्यांच्यावर हे कधी बोलणार नाही. CAA आणि NRCचा राग करणार, CAA NRC लागू करणार नाही असं सुद्धा जाहीरनाम्यामध्ये जेव्हा हे बोलतात तेव्हा या लोकांना देशामध्ये शरिया लागू करायचा आहे का? यांना संविधानाचा फक्त बहाणा करायचा आहे. संविधान यांच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. संविधान फक्त देशामध्ये नरेंद्र मोदींना टार्गेट करण्यासाठी संविधान संविधान करायचं, संविधानाचा बहाणा करायचा. बाकी देशामध्ये यांना सगळ्या गोष्टी शरिया लागू करायचा आहे, 3 तलाक परत बहाल करायचे, 370 परत बहाल करायचे, CAA NRC सारखे जे कायदे जे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशामध्ये जे हिंदू गोरगरीब जे पीडित आहे, ज्यांना असंख्य वर्षापासून अत्याचाराला सामोरं जावं लागतंय, अशा प्रकारच्या लोकांसाठी जे कायदे बनवलेत, हे कायदेसुद्धा काँग्रेसला करू द्यायचे नाही.
तेव्हा हिंदू लोकांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की जे कायदे मुस्लिमांच्या विरोधात नाही, ते फक्त ज्या पीडित लोकांसाठी फायद्याचे, ते कायदे सुद्धा ह्या लोकांना चालत नाही. तेव्हा काँग्रेस कशा प्रकारचं तुष्टीकरण करते हे लक्षात येण्यासारखं आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. ही प्रत्येक नागरिकाने लक्षात घेण्यासारखी आहे आणि हिच्यावर नक्की विचार केला पाहिजे की राहुल गांधींचं हे प्रेम, राहुल गांधींचं हे सगळं तुष्टीकरण, खरं तर नरेंद्र मोदींनी सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विश्वास या सगळ्या गोष्टी का बोलल्या आहे? नरेंद्र मोदी कुठली योजना आणताना, मग ती जनधन असेल, मग ती गॅसची योजना उज्ज्वला असेल किंवा हर घर नल का पाणी असेल, या सगळ्या योजना आणताना नरेंद्र मोदी कधी असं बोलले की ही ही योजना फक्त हिंदूंकरता आहे, ही मुसलमानांकरता नाही? मग 80 कोटी लोकांना जे राशन दिलं जातं हे फक्त हिंदूंकरता आहे? या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदी देशातील 140साठी बोललं जातं, ही गोष्ट पण लक्षात आली पाहिजे. आणि नरेंद्र मोदी ह्या सगळ्या गोष्टी बोलताना कधी जाती धर्माचा उल्लेख करत नाही, पण काँग्रेसनी बाकी आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे मायनॉरिटीचा, अल्पसंख्याकांचा विचार होईल, अल्पसंख्याकांसाठी जे जे करता येईल ते करू, अशा प्रकारचा जो काही अजेंडा राबवला आहे आणि जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे या सगळ्या गोष्टीची तरतूद सांगितली. तेव्हा मोदींनी असं म्हटलं होतं की हा काँग्रेसचा जाहीरनामा नसून हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा आहे, मुस्लिम लीगचा अजेंडा आहे. यात स्पष्टपणे नरेंद्र मोदींनी अतिशय योग्यपणे अभ्यास करून या सगळ्या गोष्टीची पोलखोल केली. ही भारतातल्या जनतेला, विशेषतः हिंदू धर्मातील लोकांना समजली पाहिजे. इतकंच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.